Before Bigg Boss five खूपसा अभ्यास करावा लागतो ना. कधी कधी म्हणतात की ओल्ड सीझन बघा तुम्ही, सगळं बघा. शिव ठाकरे, ह्या Shiv Thackeray was always been favourite. ज्या वेळेला मी जात पण होतो त्यावेळेला मी जास्त करून शिवचे एपिसोड बघितलेले. खूप चांगले चांगले कंटेस्टंट आहे ह्या वेळेला, खूप अ, मोठी नावं आहेत, तर एक्साइटमेंट खूप आहे यावर्षी.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. आज मी बिग बॉसच्या पार्टीला आली आणि abhijeet sawant माझ्यासोबत आहे. कसं आहे?
मस्त, एकदम जबरदस्त.
काय सांगणार की आता ही स्मिता ताईने ठेवलेली ती पार्टी असते आणि या पार्टीत सगळ्या सीझनचे कंटेस्टंट येतात, कसं वाटतं त्यांना भेटून?
एकदम अ, मला खा- खूप एक्साइटमेंट होती, कारण जेवढ्या लोकांना मी टी व्हीवर बघत होतो I know before Bigg Boss five खूपसा अभ्यास करावा लागतो ना. कधी कधी म्हणतात की ओल्ड सीझन बघा तुम्ही, सगळं बघा. So I was watching all the season, watching them playing and game plans and everything. तो खूप एक अ, अ, एक एक प्रेरणा मिळते आणि त्यांना सगळ्यांना भेटायला मिळते. तो it's a time to say thanks to them also.
कोण फेवरेट होता आधीच्या सीझन मध्ये?
Shiv Thackeray, yeah, Shiv Thackeray was always been favourite.
त्याचा गेम स्ट्रॅटजी असते ती त्याची कशा पद्धतीची होती असं वाटतं?
मला ज्या वेळेला मी जात पण होतो त्यावेळेला मी जास्त करून शिवचे एपिसोड बघितलेले आणि I like की ना तो खूप एक व्यवस्थित वागून, व्यवस्थित पद्धतीने राहून खूपसा बऱ्यापैकी अ, त्यांनी आपला तोल सांभाळत पूर्ण शो कंप्लीट केला आणि जिंकला पण. सो एक मोठी अ, अ, एक इन्स्पिरेशन होती माझ्यासाठी.
आता सहावा सीझन येतोय, काय एक्साइटमेंट आहे आणि काय वाटतं कोण जावं या यंदाच्या सीझन मध्ये?
खूपशा लोक मला माहिती आहे जात आहेत आणि खूपशी लोक मला भेटून गेले.
आम्हाला काही हिंट तरी?
<laughs> ते असं मी एवढीच हिंट देऊ शकतो की मला भेटून गेले, तुम्हाला कळेलच लवकरच. आणि खूप चांगले चांगले कंटेस्टंट आहे ह्या वेळेला, खूप अ, मोठी नावं आहेत, तर एक्साइटमेंट खूप आहे यावर्षीची.
काय सल्ला देणार आहे यावेळेस? कारण की आपण जेव्हा खेळून येतो तेव्हा आपण काहीतरी सांगू शकतो.
हो.
यंदाच्या कंटेस्टंटसाठी काय सल्ला असणार आहे?
यंदाच्या कंटेस्टंटसाठी मी काय सल्ला देणार, I think त्यांनी बेस्ट गेम करावा, लोकांना सगळ्यात जास्त एंटरटेन करावं. हा सीझन खूप एक्सपेक्टेशन घेऊन येतो येतोय, कारण लास्ट सीझन आमचा सीझन खूप गाजला, त्यामुळे या सीझनकडून अपेक्षा खूप आहेत. I hope की आणि ते सगळे खूप लोकांना एंटरटेन करतील, आम्हाला एंटरटेन करतील आणि हा सीझन पण खूप चांगला गाजेल.
येस, आणि आम्ही सगळे बघण्यासाठी खूप एक्सायटेड आहोत की तुम्ही कोणाला सपोर्ट करणार आहे आणि खरंच खूप
ते तुम्हाला शो मध्ये लगेच सुरू झाल्या झाल्याच कळेल.
वा, म्हणजे ही खरं तर खूप मोठी हिंट आहे.
<laughs>
मला असं वाटतं जवळच कोणतरी जाणार आहे या घरात.
बघा आता तुम्हाला कळेल लवकरच.
Yes, thank you so much.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.